ते म्हणते धोंडबा, कोंडबा, उकंडी, कचरू. जुने नाव माहित आहेत ना तुम्हाला? धोंड्यावरून काय नाव आहे? धोंडबा. कचऱ्यावरून कचरू, उकंड्यावरून उकंडी. देवबापा म्हणले जा तिकडं. आणि देवबापाच्या घरची नावं का असतात? देवबापाच्या तन्मय, चिन्मय, अभय, देवबापाच्या घरची नावं. त्यांची आडनावं सहस्त्रबुद्धे. आणि आमची आडनावं डुकरे, हरणे, मांजरे, कुत्रे, आमची आडनावं. म्हणून डोक्याचा वापर करा, तर्क करा. संत म्हणाले डोक्याचा वापर केला पाहिजे. एक जण पहिलवान होता बघा, पहिलवान, हिंद केसरी पहिलवान. कुस्तीला गेला की रिकामा यायचाच नाही, पाकिट नाही तर गदा घेऊन यायचा. एका दिवशी तोंड सुजून आलाय, अंग चिखलानं भरलंय, तोंड सुजलंय, हातात काहीच नाही, रिकामा. बायकोला आल्याला मला पाणी ठेव आंघोळीला. बायको म्हणली माय बक्षीस कुठे हो, मागं कोणी घेऊन यायले काय? ते म्हणा नाही नाही बक्षीस बक्षीस काय, अहो तुम्ही दिसायले बक्षीसच नाही, नक्की हारले, मला खोटं बोलायले. ते मला अगं कुस्ती खेळली नाही. मग त्या वड्यामध्ये की नाही, वड्यामध्ये त्या डोंगरातल्या पोरांनी, बारकाल्या पोरांनी लय मारलं म्हणले मला. कोणी मारलं? बारकाल्या पोरांनी. कुठं? वड्यात मारलं. हो तुम्ही तर पैलवान आहेत ना, बारकाल्या पोरांनी कसं काय मारलं? ते म्हणला तिथं काय कुस्ती होती काय म्हणला, कुस्ती असती तर एका एकाला दाखिला असतं म्हणला. म्हणजे याच्या ताकदीचा उपयोग कुठं? कुस्तीच्या मैदानात, एरवी नाही. एक जणाकडे पिस्तूल होता, बंदूक अशी खिशात ठेवायची पिस्तूल. त्याच्या मागे लागली चोर. हे गावात पळत आला आणि माणसाच्या आडोशाला लपलाय, चळचळ कापायला. लोक म्हणले काय झालं? मला वरच्या झाडीत चोरांनी मारलं मला, लय मारलं मला चोरांनी. लोक म्हणले काय येडायच का गावचा एवढा मोठा, तुझ्या खिशात पिस्तूल आहे की रे? ते मला बरं झालं लपून ठुला नाही तर ते बी नेला असता म्हणले. आता पिस्तूल काय टिकल्या वाजवायला ठेवलाय काय जवळ, त्याचा वापर करायचा ना. संत म्हणाले मेंदूचा वापर करा, तर्क करा, डोक्याचा वापर करा. अरे एवढा सतरा अब्ज किमतीचा धमण्याचा मेंदू आहे, काय उपयोग आहे त्याचा? काय नाही. भारतामध्ये ना त्याचा उपयोगच नाही. अडीच हजार वर्षापासून असाच रहाड गाडा चाललाय आमचा. म्हणून वापर केला पाहिजे हो. एका कंडक्टरच्या पोरीला त्या दिवशी सुट्टी घ्यायची, ती शाळेत जायची नव्हती. कंडक्टर नेमका ड्युटीहून आला होता. मग बायको म्हणले हो तेवढा अर्ज लिहा की पोरीचा अर्ज शाळेमध्ये मास्तराला द्यायचा अर्ज लिहा ना. कंडक्टर म्हणला दे पेन कागद. पेन कागद दिला आणि बायको स्वयंपाकघरात निघाले. कंडक्टर म्हणला ए कुठे निघालीस तू? बायको म्हणले स्वयंपाकाचं बघते तर का अर्ज लिहा. ते म्हणला माझी खुर्ची कोण हलवील म्हणला. तुम्हाला कळलं का नाही? अर्ध्यांना कळलं, अर्ध्यांना नाही कळलं. डोकं नाही ना. कंडक्टरला ना हल्ल्याशिवाय लिहिताच येत नाही, असा कार्यक्रम आहे. म्हणून संत म्हणाले अरे वापर करा ना, त्या डोक्याचा वापर करा. इतकं चांगला मेंदू दिलाय, आम्ही त्याचा काही वापर करत नाही. म्हणून प्रत्येकाच्या घरात गाथा असावी, पुस्तक असावं. अहो गाथ्यामध्ये जीवनातली प्रत्येक गोष्ट नमूद केलेली, सगळ्या गोष्टी नमूद केल्या. गाथा वाचलं पाहिजे. आम्ही नेहमी सांगतो, ज्याच्या घरात नाही तुकोबांचा गाथा त्याच्या कमरत घाला दोन लाथा. चालत नसेल माथा तर वाचला पाहिजे तुकोबारायांचा गाथा. म्हणून जरा गाथा आणा, उघडून बघा, वाचा, काय सांगितलंय त्याच्यात बघा. स्वतः वाचलं पाहिजे. आपुला तो देव आपण स्वतः करून घ्यायचा. म्हणून तुकोबारायांच्या भाषेमध्ये आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. पायाच्या प्रसादे बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नवे अंगभूत युक्ती, नव्या उपदेश तुमचे बडबडिलो शेष, तुमचे कृपेचे पोसणे.